नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज अगदी झटपट आणि 5 मिनिटात बनणारी कुरडईची भाजी मी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुठलीही भाजी जर घरात नसेल तर ही भाजीचा ऑप्शन अगदी छान आहे. अगदी झटपट तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर सुरुवातीला काय करायचं आहे, 4 ते 5 कांदे घ्यायचे आणि ते या पद्धतीने उभे असे कट करून घ्यायचे. तर मी हे साधारणतः 4 कांदे घेतले आणि ते असे संपूर्ण साल काढून असे उभे कट करून घेतले. मोठे कांदे असेल तर 2 कांदे घेतले तरी चालेल. आता माझ्याकडे छोटे कांदे होते म्हणून मी हे 4 कांदे असे कट करून घेतले आहे. उभे कट करून घेतल्यानंतर यामध्येच आता मी एक हिरवी मिरची आणि लसूण देखील बारीक असा कट करून घ्यायचा आहे. कांदे आणि लसूण आपण घालून ही भाजी अगदी झटपट करणार आहोत. आणि एक हिरवी मिरची मी घेतली आहे. आता फोडणीची तयारी करणार, अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. तर कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये आता चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. फोडणी तयार करणार आहोत आपण. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मोहरी मी 1 चमचा घातली आहे. ती मोहरी घातल्यानंतर ती संपूर्ण तडतडू द्यायची, फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर यामध्ये आपण एक हिरवी मिरची घालून घेणार आहोत. हिरवी मिरची घातल्यानंतर आता यामध्ये आपण बारीक उभा चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. तो देखील या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण मी बारीक चिरून घेतला होता तो देखील घालून घेणार आहे आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने मी घालून घेणार आहे. कढीपत्त्याची पाने घालून झाल्यानंतर आता हे कांदा थोडासा हलकासा परतून मऊ होऊन द्यायचा आहे. तर व्यवस्थित मऊ झाला की यामध्ये 1 चमचा भरून हळद पावडर, 1 चमचा भरून हळद पावडर घातल्यानंतर 1 चमचा लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मीठ असं मी घालून घेतलं आहे. 1 चमचा जिरे घालून घेतले आहे आणि आता हे व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. 1 चमचा हिंग घातला आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घातली आहे. काश्मीरी लाल मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त प्रमाणाप्रमाणे घालू शकता. आणि आता हा कांदा अगदी थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये आता मी पाणी घालून घेणार आहे आणि पाण्याला छान उकळ करून घेणार आहे. तर आपलं हे कांद्याचं पाणी हे सगळं फोडणीचं पाण्याला छान अशी छोटीशी उकळ करून घ्यायची आहे. छोटीशी उकळ झाल्यानंतर आपण यामध्ये कुरडई टाकणार आहोत. तर आता ह्या पद्धतीने अशी उकळ आली की लगेचच आपण अखंड कुरडई अशी यामध्ये घालून घ्यायची आहे. तर ती तोडून टाकायची गरज पडत नाही, तर ती ॲटोमॅटिक शिजल्यानंतर तुटते. तर मी साधारणतः 3 कुरडया यामध्ये घालून घेणार आहे.
आणि हाय फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचे. पाणी उकळत असतानाच कुरडई घालायची, नाहीतर गचका होतो. तर हे पाणी उकळत असताना मी ह्याच्यामध्ये कुरडई घालून घेतली आणि आता चमच्याने एकदा हलवून घेते आणि आता हे संपूर्ण पाणी आटस्तवर आपल्याला ही कुरडईची भाजी शिजवून घ्यायची. आणि थोडंसं मी चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आता ह्या पद्धतीने हे बघा पाणी संपूर्ण आटस्तवर या पद्धतीने मी शिजवून घेते. तर मंडळी भाजीला जर काही नसेल ना तर नक्की तुम्ही ही रेसिपी कुरडईची झटपट होणारी भाजी ट्राय करू शकता. आणि आता वरतून थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आणि पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.